जालन्याच्या विरेगाव येथील कल्याणी नदीच्या पुरात अडकलेल्या 20 नागरिकांची सुखरूप सुटका. 4 महिला, 16 पुरुष आणि 30 शेळ्यांची सुखरूप सुटका. अग्निशमन दलाच्या जवानांच्या बोटीतून रेस्क्यू अद्यापही सुरू. आज दिनांक 22 सोमवारी रोजी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या विरेगाव येथील कल्याणी नदीच्या पुरात अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी बोटीतून हे रेस्क्यू ऑपरेशन केलं. जालना तालुक्यातील विरेगाव येथे कल्याणी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात 30 ते 35 नागरिक अडकले होते. आज सकाळी हे लोक नदी पात्रालगतच्या शेतात गेले होते. त्याचवेळी अचानक नदीला पूर आल्यानं ते पाण्यात अडकले. पाण्याचा जोर जास्त असल्यानं त्यांना बाहेर पडणं शक्य होत नव्हतं. यावेळी स्थानिकांनी तात्काळ जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अग्निशमन दलाला तातडीने कारवाईचे निर्देश दिले. अखेर जवानांनी बोटीद्वारे 4 महिला, 16 पुरुष आणि 30 शेळ्यांची रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीपणे पूर्ण केला. पुराच्या पाण्यात अडकलेल्या या भागातील नागरिक सुखरूप बाहेर काढण्यात आले आहेत. परंतु याच नदीच्या दुसऱ्या बाजूला पुन्हा 7 ते 8 नागरिक सकाळपासून अडकलेले आहेत. आता अग्निशमन दलाचे जवान त्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन करत आहेत.
काय परिस्थिती आहे?
मोहम्मद भाई ना पुढे.
मोहम्मद भाई,
मोहम्मद भाई,
प्रत्यक्ष ते काय सांगते खरोखर?
हा.
आपल्या पहिल्या जागेवर जातो ते.
तिकडे तिकडे तिथून आले मदत.
तिथून आलो ना आपण.
हा, इथून मग.
इथून गेलतो ना, इथून आलो ना.
आपण जाईन सोबत आपली जाने उधर.
जाता नहीं देते क्या?
अगर उधर रहता आगे पानी तो फिर.
पानी जाऊ दे, जाने कर रहा है अभी तक लोग निकल गए.
कुठून टाकायचं? जवळ आहे.
कुठून टाका?
कुठून?
कुठून?
तिथं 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 माणसं थांबले. सरळ सरळ जाते आपण इथून टाकून कोणत्या कोणत्याला जाऊ दे.
हे वावरात आहे आमच्या वावरात. आम्हाला 3 एकर मध्ये सोयाबीन होती त्याच्यामध्ये.
नाही समजता पेट्रोल ते खाली जमीन शेती आहे ना.
पेट्रोल बैल कसं लागला तुम्ही?
आता
पहा, हे आमचं 3 एकर राहणे सोयाबीन
बैल कसं टाकलं ते सामान टाका ना.
घेतलं.
पूर्ण याच्यामध्ये याच्यामध्ये बोट चालू आहे.
फ्लो जास्त आहे पाण्याचा.
ही पहा, अग्निशमन दलची बोट चालू आहे पहा.
1 2 3 4 5 6 7 8. आपण आधी किती होत्या? जास्त.
टोटल पाणी याच्यात आता.
फार फ्लो जास्त.
टोटल पाणी, सोयाबीन गेली, सगळी गेली, सगळं गेलं.
मध्ये घेऊच नको, कडला घे तिकडे सगळं.